नमस्कार मंडळी, SHEGAON LIVEमध्ये आपले स्वागत आहे. आपण आज बघूया आजचे राशीभविष्य. आज दिनांक 10 सप्टेंबर 2025, वार बुधवार. सुरुवातीला बघूया मेष रास. मेष राशीसाठी पूर्ण एक वेळ पूर्ण राशीचा हे बघूया. आज बुध व चंद्र यांचा विशेष प्रभाव आहे. बुधामुळे व्यापार, संवाद, शिक्षण यात गती होईल, तर चंद्रामुळे मानसिक शांतता व भावनिक स्थैर्याची गरज भासेल. काही राशींना नवी संधी मिळेल, तर काहींना संयम व नियोजन यांची गरज राहील. आता सुरुवात करूया मेष राशीपासून. आज तुमचा आत्मविश्वास उंचावेल राहील. व्यवसायात नवे करार मिळतील. नोकरीत वरिष्ठांची दाद मिळेल. मित्रमंडळीसोबत हसत खेळत वेळ जाईल. खर्च थोडा वाढेल, पण उत्पन्नही वाढल्यामुळे तो फारसा जाणवणार नाही. जोडीदारासोबत संवाद वाढवा, नात्यात गोडी निर्माण होईल. शुभ रंग लाल, शुभ अंक 9. वृषभ रास. आज घरगुती वातावरण आनंदी राहील. कुटुंबात एखादी शुभ घटना घडू शकते. नोकरीत बढती अथवा नवे जबाबदारीचे काम हाती येईल. विद्यार्थ्यांसाठी हा दिवस उत्तम आहे. संध्याकाळी मित्राशी शांत गप्पा रंगतील. आरोग्य चांगले राहील, पण रात्री उशिरापर्यंत जागरण टाळा. शुभ रंग पांढरा, शुभ अंक 6. मिथुन रास. आज प्रवासाचे योग आहेत. महत्त्वाची ओळख तुमच्या पुढील आयुष्यात फायदेशीर ठरेल. आर्थिक बाबतीत विचारपूर्वक निर्णय घ्या. भावनिक गोष्टीवर लगेच प्रतिक्रिया न देता वास्तववादी राहा. आज तुमची वाणी गोड ठेवल्यास अनेक अडचणी दूर होतील. शुभ रंग पिवळा, शुभ अंक 5. कर्क रास. आज मानसिक समाधान लाभेल. जुने अडकलेले काम पूर्ण होईल. घरात आनंदाचे वातावरण निर्माण होईल. काहींना धार्मिक किंवा सांस्कृतिक कार्यक्रमात सहभागी होण्याची संधी मिळेल. पैशाच्या बाबतीत सावधगिरी आवश्यक आहे. जास्त खर्च टाळा. शुभ रंग पिस्ता हिरवा, शुभ अंक 2. सिंहरास. आज सन्मान व कीर्ती मिळेल. कामाच्या ठिकाणी वरिष्ठ तुमच्याकडून अपेक्षा ठेवतील आणि तुम्ही ती पूर्ण कराल. मित्रांकडून मदत मिळेल. समाजात तुमची प्रतिमा उजळेल. आरोग्य उत्तम राहील. संध्याकाळी कुटुंबासोबत शांत क्षण घालवाल. शुभ रंग केसरी, शुभ अंक 1. कन्या रास. विद्यार्थ्यांसाठी आज उत्तम दिवस आहे. शिक्षणात प्रगती होईल. परदेशी शिक्षण किंवा कॅरियरच्या बाबतीत चांगली बातमी मिळू शकते. नोकरीत जबाबदारी वाढेल, पण तुम्ही ती उत्तमरित्या पेलाल. आरोग्यात थोडा ताण जाणवू शकतो. योगा किंवा ध्यानाचा फायदा घ्या. शुभ रंग निळा, शुभ अंक 7.
तूळ रास, आर्थिक स्थितीत सुधारणा होईल. अचानक धनलाभाची शक्यता आहे. व्यावसायिकांना नवे ग्राहक किंवा करार मिळतील. नोकरीत बदलाची शक्यता दिसते, पण ते बदल तुमच्यासाठी चांगला ठरेल. प्रेमसंबंध गोड राहतील. शुभ रंग गुलाबी, शुभ अंक 6. वृश्चिक रास, भावनिक निर्णय घेणे टाळा. आज घरगुती जबाबदाऱ्या वाढतील. पैशाची आवक जावक जास्त राहील, त्यामुळे खर्चावर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. आरोग्याच्या किरकोळ तक्रारी संभवतात. मानसिक शांतीसाठी थोडा वेळ स्वतःसाठी काढा. शुभ रंग जांभळा, शुभ अंक 8. धनुरास, आज नोकरीत चांगली प्रगती होईल. वरिष्ठ व सहकाऱ्यांचा पूर्ण पाठिंबा लाभेल. प्रवासाचे योग संभवतात. धार्मिक किंवा सामाजिक कार्यात सहभागी व्हाल. कुटुंबात एखादी शुभ घटना घडू शकते. तरुणांना कॅरियरच्या दृष्टीने नवी दिशा मिळेल. शुभ रंग पिवळसर नारंगी, शुभ अंक 3. मकर रास, घरगुती वातावरण आनंदी राहील. कुटुंबियामध्ये एखादा लहानसा कार्यक्रम होईल. व्यवसायात नवे उत्पन्न स्रोत मिळतील. वरिष्ठांकडून कौतुक मिळेल. आरोग्य चांगले राहील. जुने वाद मिटतील. प्रवास शक्य आहे. शुभ रंग राखाडी, शुभ अंक 4. कुंभरास, आज तुमची सर्जनशीलता झळकून दिसेल. कला, साहित्य, मीडिया व क्षेत्रातील लोकांना मोठी संधी मिळेल. मित्रमैत्रिणीसोबत छान वेळ जाईल. नवीन कल्पना साकार करण्यासाठी दिवस अतिशय चांगला आहे. प्रेमसंबंध गोड राहतील. शुभ रंग आकाशी निळा, शुभ अंक 11. मीन, आज तुमच्या मनात शांतता राहील. जुने कामे पूर्ण होतील. आरोग्य सुधारेल. धार्मिक कार्यात रस वाटेल. कुटुंबात समाधान मिळेल. प्रेमसंबंधामध्ये विश्वास वाढेल. व्यवसायात स्थैर्य येईल. शुभ रंग हिरवा, शुभ अंक 7. आजचा दिवस एकंदरीत बुध आणि चंद्र यांचे संयोग आज संवाद, शिक्षण, प्रवास, भावनिक नातेसंबंध या क्षेत्रात गती देणारे आहेत. तूळ, सिंह, धनु, वृषभ या राशींना विशेष शुभ फल आहे, तर वृश्चिक आणि कर्क राशींना थोडा संयम आहे आवश्यक आहे. माहिती आवडल्यास SHEGAON LIVE चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, फॉलो करा, कॉमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.